जिल्ह्यातल्या सडलेल्या अलौग्य इंट्रण्या चौथीमध्ये माझ्या तवर स्वरूपाच्या गंभीर भावना त्या ठिकाणी आहेत कार्डॅक ॲम्ब्युलन्स न मिळाल्यामुळे त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला हे दोन्ही जे मृत्यू झालेत ते हलगर्जीपणा झाल्या असल्यामुळे निश्चितच जिल्ह्यातल्या सडलेल्या अलौघ्य इंट्रण्याच्या अवथीमध्ये माझ्या तवर स्वरूपाच्या गंभीर भावना त्या ठिकाणी आहेत दोन बाबी घडल्या एक अतिशय उत्तम पद्धतीची सुसज्ज कार्डॅक ॲम्ब्युलन्स योजनला आमदार अदिती मी आमदार अनिकेत आमच्या वेगवेगळ्या निधीतून आम्ही त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली माहिती घेतली असताना पंधरा दिवसापूर्वी कार्डॅक ॲम्ब्युलन्सचा पाठात उठला आणि आज का काल एका अशाच हृदयविकाराचा झटका आलेल्या पेशंटला कार्डॅक ॲम्ब्युलन्स न मिळाल्यामुळे त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला बाप अत्यंत प्रचंड गंभीर आहे कार्ड्याक अँब्युलन्सचे पाठे दुरुस्त करायला पाठे नव्याने बसवायला जिल्ह्याच्या शल्यचिकित्सकांची नैतिक जबाबदारी त्या ठिकाणी आहे अशा या जबाबदारी जबाबदारीहीन वागणाऱ्या अधिकाऱ्यांच्यावरती कठोर कारवाई झालीच पाहिजे असं माझं स्पष्टपणाचं मत आहे दुसरी घटना दुर्दैवाने घडली एक चौदा वर्षाचा युवक त्याला ताप आला बसायच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी ग्रामीण रुग्णालयाच्या अधिकाऱ्यांनी त्याला माणगावला पाठवला माणगावच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये सुद्धा अद्ययावत पद्धतीची सगळी साधनसामुग्री नामदार आदितीने उपलब्ध केले तिथल्या डॉक्टरांनी त्या रुग्णाला खूप व्यवस्थित आहे असं समजून रात्री परत पाठवला आणि त्या दिवशी सकाळी आठ वाजता त्या रुग्णाला ताप आला आणि तो दुर्दैवाने मृत पाहला या दोन्ही बाबतीमध्ये जिल्हा शल्य चिकित्सक जे आहेत त्यांच्याशी मी बोललो शासनाने याची गंभीर दखल घ्यावी तातडीने चौकशी करावी बेगुमानपणाने वागणाऱ्या या आरोग्य अधिकाऱ्यांच्यावरती कडक कारवाई करावी पुढे जाऊन सांगेन की हे दोन्ही जे मृत्यू झालेत ते हलगर्जीपणा झाल्या असल्यामुळेच सदोष मनुष्यवादाचा गुन्हा सुद्धा सरकारने तातडीने ताक करण्याच्या बाबतीमध्ये दाखल करण्याच्या बाबतीमध्ये गंभीरपणाने पावले उचलावीत असा या विभागाचा लोकसभा सदस्य गेले चाळीस वर्ष सार्वजनिक जीवनामध्ये वावरत असताना कधी कोणा अधिकाऱ्यांच्या मी तक्रार केली नाही पण याचा अर्थ बेगुमानपणाने वागणारे आरोग्य अधिकारी असतील तर या सडलेल्या यंत्रणेच्या विरुद्धामध्ये तातडीने कारवाई झाली पाहिजे अशी माझी मागणी आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका